नमस्कार, मी माधव भालेराव, Hindvi Banaच्या रणसंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये स्वागत. नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या निवडणुकीचा रणसंग्राम चालू झालेला आहे आणि अनेक उमेदवारांनी आपल्या आपल्या पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे. आज आपल्या सोबत आहेत गौरव कोटगिरे. यांनी शिवसेनेमध्ये अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि आता भारतीय जनता पार्टीकडून त्यांनी उमेदवारी मागत आहेत. शिवसेना सोडण्याचं नेमकं काय कारण होतं या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहात. भाऊ, Hindvi Banaमध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
मुळात तुमचा राजकीय प्रवास कधी सुरुवात झाला आणि कुठून सुरुवात झाला?
माझा राजकीय प्रवास सुरुवात झाला 1999ला आणि सुधाकर पांढरे हे प्रथम महापौर होते आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही शिवसेनेशी जुळलो आणि प्रकाश भाऊ खेडकर होते, त्यांच्या माध्यमातून आम्ही शिवसेनेशी जोडलो आणि शिवसेनेत काम करायला सुरुवात केली. राजकीय कारकिर्दीची सुरुवात ही माझी शिवसेनेची आहे.
आपण शिवसेनेमध्ये काम करत असताना पूर्वीची शिवसेना ही पाहिली आहे, आताची शिवसेना बघत आहात. शिवसेनेमध्ये मोठं बंड झालं, याचं शिवसैनिक म्हणून तुम्हाला कधी यातना झाल्या का, दुःख झालं का?
नाही, खूप वेळा झाला यातना, दुःख झालेलं आहे. परंतु काय असतं की शेवटी तो निर्णय पक्षप्रमुखांचा असतो. काही गोष्टीचे मोठे जे निर्णय घ्यायचे असतात ते घेतात. आम्ही स्थानिक लेवलचं पुरतं बोलू शकतो, महाराष्ट्र आणि मुंबईच्या लेवलचं आम्ही काय बोलणार. सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून त्यांच्या प्रती आजही आमच्या मनामध्ये आदरभाव आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही.
आपण शिवसेनेमध्ये अनेक वर्ष काम केलं, दोन निवडणुका ह्या धनुष्यबाणावर लढवल्या, एक वेळची अपक्ष निवडणूक लढवली. असं असतानाही तुम्हाला शिवसेनेने शहर प्रमुख पदही दिलं. मग हे सर्व दिलं असताना तुम्ही शिवसेना सोडण्याचा का निर्णय घेतला?
नाही, मी शिवसेना सोडली नाही. आमच्या संपर्क प्रमुखांनी आमचं पक्षातून निलंबन केलं. मी आत्ताही शिवसेनेमध्ये होतो, आत्तापर्यंत होतो, परंतु मागील काळामध्ये बंडू खेडकर आणि बबन थोरात यांचा वाद झाला आणि बबन थोरातांचा माझ्यावर पहिलेपासून राग होता. तो राग त्यांना कुठून तरी काढायचा एक माध्यम पाहिजे होता आणि त्या दिवशी त्यांचा मी वाद सोडवला. त्याच्यात त्यांनी तो त्या गोष्टीचा फायदा घेऊन त्यांनी माझं निलंबन केलं. मी स्वतःहून पक्ष सोडलेला नाही.
मनामध्ये शिवसेना सोडण्याची इच्छा नव्हती तरी पण तुम्ही शिवसेना सोडली.
मी 3 महिने वाट बघितली पक्षाकडं. अंबादास दानवे साहेबांकडे मी गेलो, माझी बाजू मांडली, सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि ठीक आहे, मग त्याच्यामुळं आपण काय पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांबद्दल काही बोलणार. फक्त माझा वाद नांदेड स्थानिक आणि बबन थोरात पुरता होता, त्याच्यामुळे मी वरिष्ठ कोणत्याही नेत्याबद्दल बोलणार नाही. मातोश्री उद्धव साहेब, आदित्य साहेब, बाळासाहेब आणि पक्षाबद्दल जो आदर मनात होता तो आहे. जिथं काम केलं त्यांना नाव ठेवायचं नसते. ही संस्कृती बाळासाहेबांनी कधी आम्हाला शिकवली नाही आणि आम्ही ते करणारही नाही.
तुमचं काही महिन्यापूर्वी अपहरणही झालं होतं, तो विषय खूप गाजला होता, परंतु नेमकं नंतर काय झालं?
नाही, ते वेळेस ज्यावेळेस माझं अपहरण झालं त्या गोष्टीला आज पूर्ण 1 वर्ष झाला आणि त्यानंतर मला माझ्या पाठीशी खंबीरपणे एकनाथदादा पवार उभे होते आणि एकनाथदादाच्या नंतर मला अमरभाऊ राजूरकर, चव्हाण साहेब, विजयभाऊ येवनकर याही लोकांनी मला साथ दिली. आणि शेवटी ते माझ्या गल्लीतले आहेत, मी त्यांच्या गल्लीतला आहे. लहानाचा मोठा मी सगळ्यांच्या समोर झालाय. अशोकराव चव्हाण साहेबांचे आणि माझ्या वडिलांचे कौटुंबिक संबंध होते, त्यामुळे आम्ही मूळ निवासी गोकुळनगरचे असल्यामुळे चव्हाण साहेबांचे आमच्यावर ते प्रेम व्यक्तिगत आहे आणि त्याच्याबद्दल काही दुमत नाही.
अपहरण नेमकं कशामुळे झालं, याचं नेमकं काही काय कारण?
अपहरण हे निवडणुकीतले कारण होती आणि त्यात काही आमच्या आता ते कसं आहे, जुन्या गोष्टी काढून काही अर्थ नसते, त्याच्यामुळं त्याच्यावर न बोललेलं बरं राहील. राजकारणामध्ये वादविवाद होत असतात, भानगडी होत असतात. फक्त आमचा संतोष देशमुख झाला नाही, आम्ही वाचलो. संतोष देशमुखचा बळी गेल्यामुळं, त्यांचा जीव गेला, त्यांचा जीव गेल्यामुळं माझा पोलीस प्रशासनाने सतर्कता वापरून जीव वाचवला, एवढं सांगू शकतो मी.
तुम्ही आता भारतीय जनता पार्टीचे प्रभाग 8 मधून भाजपकडे उमेदवारीसाठी इच्छुक आहात, उमेदवारी मागितलेली आहे आणि मुलाखतीही तुम्ही दिलेली आहात. तुमच्यासोबतच तुमच्या विरोधामध्ये किती लोकांनी तुमच्या मुलाखत दिलेली आहे?
नाही, विरोधात नाही. आता एका पक्षात आपण जेव्हा आलो, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, तर आता सगळे सहकारी मित्र आहेत. तिकीट मागेपर्यंत स्पर्धा आहे. ज्या दिवशी तिकीट ज्याला भेटलं त्या दिवशी स्पर्धा संपली आणि पक्षाचं काम म्हणून करायचं.
तिकीट भेटेल अथवा न भेटेल, तुम्ही भारतीय
नाही, आता हे पहा, आतापर्यंत मी मुळात शिवसेना भाजप महायुतीचं काम आम्ही 1999 पासून 2019 पर्यंत केलं. भारतीय जनता पार्टी आमच्यासाठी नवीन नाही. फक्त आम्ही पक्षाचं काम केलं नाही, संघटनेचं काम केलं नाही, आम्ही शिवसैनिक म्हणून काम केलं. भारतीय जनता पार्टीचं आम्ही 1999 पासून 2019 पर्यंत प्रामाणिकपणे काम केलं आणि 2019ला जेव्हा युती तुटली, या 6 वर्षामध्ये जे झाले पक्षामध्ये तेवढ्यापुरताच आमचा वाद होता. आम्ही भारतीय जनता पार्टी आमच्यासाठी नवीन आहे, आम्ही आमच्या मित्र पक्षातच आलेलो आहोत. जुनी एकच युती होती, ताटत सांडलं काय आणि वाटीत सांडलं काय, शिवसेना का आणि भाजप काय कधी आम्ही वेगळी समजलो नाही.
नाही, आपण या अगोदरची निवडणूक ही अपक्ष लढवलेला आहात, त्यावेळेसही ashokraochavan यांच्या विरोधात होतात तुम्ही आणि अपक्ष लढवले. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने तुम्हाला उमेदवारी डावलून इतर कुणाला जर दिली तर तुमची भूमिका काय असेल?
नाही, अपक्ष मी ही सुरुवात माझी राजकीय राजकारणाची ज्यावेळेस निवडणूक लढवण्याची सुरुवात केली, 13 वर्षानंतर मी पहिल्यांदा निवडणूक लढवली होती, तेव्हा तेवढा अनुभव नव्हता आणि काही मित्रांनी सांगितलं की असं करावं लागतंय, तसं करावं लागतंय. आम्हाला बूथ प्रमुखही कसं करायचं माहित नव्हतं त्या टाइमला. त्या टाइमला आम्ही पहिली निवडणूक लढवलेली आहे. तर त्याच्यामुळं
तीन निवडणुका लढवल्यामुळे तिन्ही निवडणुकीमध्ये तुमचा पराभव झालेला आहे.
नाही, हे बघा, इथं शिवाजीनगर म्हणजे अशोकराव चव्हाण साहेब, अख्खे अशोकराव चव्हाण साहेब म्हणजे महाराष्ट्राचे लोकनेते आहेत आणि शेवटी त्यांच्या वार्डामध्ये जनता ज्यावेळेस अशोकराव चव्हाण साहेबांच्या ह्याच्यात काम करते, तरी आम्ही कधी साहेबांना व्यक्तिशः विरोध केला नाही, साहेबांच्या नावाला कधी विरोध केला नाही. आम्ही कामाचा जोरावर मतं मागितली आणि वार्डातल्या जनतेने सुद्धा पराभूत जरी झालो असेल तर मी एकमेव असा उमेदवार आहे ज्याचं आजपर्यंत कधी डिपॉझिट जप्त झालं नाही.
मी माझं प्रत्येक वेळेस अनामत रक्कम ही माझी वाचवलेली आहे आणि या वॉर्डामध्ये डिपॉझिट वाचणे खूप मोठी गोष्ट आहे. चांगल्या चांगल्या भल्या भल्या पक्षाच्या लोकांना जमत नाही, ते माझ्यासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकांनी मी केलेलं आहे.
या वार्डामध्ये मुस्लिम समाजाची संख्या जर बघितली तर खूप मोठी आहे. यावेळेस अशोकराव चव्हाण हे भारतीय जनता पार्टीमध्ये गेले, त्यामुळे मुस्लिम समाज हा तुम्हाला मतदान करेल असं वाटतं का तुम्हाला?
मी तुम्हाला सांगतो, शिवाजीनगरमध्ये कोणतेही समीकरण चालत नाहीत. शिवाजीनगर हा असा एक प्रभाग आहे आणि नांदेड शहरातही अशोकराव चव्हाण साहेब बघून सर्व समाजाचे लोक मत करत असतात आणि वार्डाचा, नांदेड शहराचा आणि जिल्ह्याचा जो काही विकास झालाय त्याचे सगळं श्रेय हे माननीय अशोकराव चव्हाण साहेबांना जातात.
शिवाजीनगर हा जो एरिया आहे, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचा वार्ड आहे आणि या वार्डाकडे सर्वांचे लक्ष असतं. अशा परिस्थितीमध्ये अशोकराव चव्हाण साहेब खरंच तुम्हाला उमेदवारी देतील असं वाटतं का?
देऊ शकतात. हा अशोकराव चव्हाण साहेबांनी आजपर्यंत एकही रिपीट उमेदवार केलेला नाही. प्रत्येक वेळेस नवीन कार्यकर्त्याला संधी दिलेली आहे. त्यामुळे अशोकराव चव्हाण साहेब कोणाला उमेदवारी देतील हा तो त्यांचा प्रश्न आहे. आमचं काम आहे मागणं. रडल्याशिवाय तर आई दूध पाजवत नाही, तर पक्षाकडे आम्ही उमेदवारी मागितली, देतील.
सध्या जर बघितलं आपण तर नांदेड भाजपामध्ये अंतर्गत वाद चालू असल्याच्या चर्चा चालू आहेत. नवीन आणि निष्ठावंतांचा वाद चालू आहे. अशा याच्यामध्येही
तसं काहीच नाही. आम्ही तुम्हाला सांगतो, सगळ्यांचा आदर मान सन्मान करणं, सगळ्यांना आदर देणं हे चव्हाण साहेबांची पहिलेपासूनची संस्कृती आहे. आजपर्यंत आम्ही विरोधात काम केलं, कधी आम्हाला कधी त्यांच्या विरोधातही काम करून त्रास झाला नाही आणि आता साहेबांच्या सोबत जुळलो आहोत, तर त्याच्यामुळं इथं सूड भावनेचं आणि गटबाजीचं हे फक्त मीडियापुरतं तिखट मीठ मसाला असतो, तो चालतो, ते चालवलाही पाहिजे. ठीक आहे, त्याच्याबद्दल काही हे नाही.
निवडणूक ही तुम्हाला नवीन नाही, या अगोदर तुम्ही निवडणुका लढवलात. ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. 3 वेळेस पराभव झाल्याच्या नंतर या निवडणुकीमध्ये तुम्हाला विजय होण्यासाठी तुम्ही जनतेसमोर कशा पद्धतीने जाणार आहात आणि तुमचं नेमकं जनतेसोबत कसा संबंध आहे?
हे पहा, कसं असतं, माणूस अनुभवातून शिकतो. आम्ही अनुभवातून शिकलेलो आहोत. ठोकर खाऊन ठाकूर होते म्हणतात, तशाप्रमाणे आम्ही आमच्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टी हे संघर्षातून मिळवलेल्या आहेत. त्यामुळं शिवसैनिकांसाठी संघर्ष करणं, निवडणूक लढवणं ही काही फार मोठी गोष्ट नसते. आणि मी आता तर माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांचा हात पाठीवर राहिला तर हा विजय सुकर आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगतो की दलित, मुस्लिम, हिंदू हा कोणताही मतभेद आमच्या वॉर्डात राहणार नाही. भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व उमेदवार निवडून येतील आणि तिकीट मागेपर्यंतच स्पर्धा आहे. तिकीट भेटल्यानंतर सर्व कार्यकर्ते एक दिलानं एक जीवानं पक्षाचं काम करतात. विभागामधून माझ्यासाठी नव्हे तर मी माझ्या पत्नीसाठी उमेदवारी मागितलेली आहे. सर्वसाधारण महिलामधून माझ्या पत्नीसाठी उमेदवारी मागितलेली आहे आणि माझ्या 3 निवडणुकापैकी 2 निवडणुका माझ्या पत्नीने लढवल्यात आणि एकच निवडणूक मी लढवलेली आहे. त्यामुळं माझी पत्नी महिला बचत गट चालवते. माझ्या पत्नीचे सोशल वर्क चांगले आहे. कोरोना काळातही आम्ही दोघांनी काम केलेलं आहे. त्यामुळं माझी पत्नी निवडणुकीमध्ये रिंगणात राहणार आहे. मी सर्वसाधारण महिलामधून उमेदवारी मागितलेली आहे आणि निश्चितच एक सुशिक्षित महिला म्हणून चव्हाण साहेब माझ्या पत्नीला उमेदवारी देतील आणि माझ्या पत्नीबद्दल विचार करतील. अमरभाऊ झालं, विजयभाऊ येवनकर झाला आणि जी काही कोर कमिटीची टीम आहे भारतीय जनता पार्टीची, गोपछडे साहेब झालं, संजय भाऊ कोडगे झालं, जे काही सगळे सन्माननीय नेते आहेत ते सगळेजण विचार करूनच उमेदवारी देतील.
धन्यवाद भाऊ, तुम्ही Hindvi Banaला आपलं मन मोकळे केलात. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीची तुम्हाला उमेदवारी मिळो आणि निवडणुकीला तुम्ही सामोरे जावो, हेच तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.